नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबड्यांच्या शेडमध्ये आम्हाला प्रत्येक दिवशी या ठिकाणी साप दिसत आहे. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबडीच्या शेडमध्ये आम्हाला प्रत्येक दिवशी या ठिकाणी साप दिसत आहे. हा साप कधी आम्हाला शेडच्या मध्ये, हा साप कधी आम्हाला शेडच्या बाहेर, तर कधी कधी हा साप आम्हाला पिल्लांजवळ दिसतो, कधी हा जो साप आहे तो आम्हाला खाद्याच्या आसपास, कधी कधी ड्रिंकर पशी, कधी कधी फिडर पशी आणि आमच्या असणाऱ्या आसपासच्या एरियामध्ये सापांनी थैमान घातलंय. आणि कधी कधी हा जो साप आहे तो आमच्या कोंबडीच्या लहान पिल्लांचं अतोनात नुकसान करतय. आणि कधी कधी मोठ्या गावरान कोंबड्यांना सुद्धा हा जो साप आहे दंश करतो. त्यामुळे आमच्या गावरान कोंबड्या कधी कधी एक्सपायर होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मग सर असा कोणता उपाय आहे का की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आमच्या शेडमध्ये, शेडच्या जवळ, शेडच्या बाहेर आणि आसपासच्या एरियामध्ये अजिबात कधीही साप दिसणार नाही? तर आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की एक असा उपाय आपल्याकडे आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता आपल्याला साप हा आपल्या शेडमध्ये, शेडच्या आसपास किंवा आपल्या असणाऱ्या संपूर्ण क्षेत्रामध्ये दिसणार नाही. मग असा कोणता तो उपाय की ज्या उपायामुळे साप आपल्याला अजिबात आपल्या शेडच्या आसपास दिसणार नाही? तर या उपायाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचा आपलं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आणि जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबडीच्या शेडमध्ये आम्हाला दररोज साप दिसतो. आमच्या गावरान कोंबडीच्या शेडच्या आसपास आम्हाला दररोज साप दिसतो. आम्हाला भीती वाटायला लागली, कारण हे जे सापाचं प्रमाण आहे ते प्रत्येक दिवशी वाढायला लागलंय आणि हा जो साप आहे तो पिल्लांचं नुकसान करतोय, कोंबड्यांचं नुकसान करतोय. पण कधी कधी वाटतंय माझ्या जीवावर तर बेतणार नाही ना. तर मग मित्रांनो, अशी असणारी भीती काढून टाका. ही समस्या हा व्हिडिओ बघेपर्यंत होती, आता या समस्येचं शंभर टक्के सोल्युशन तुम्हाला देणार आहे. मग सोल्युशन काय हे जाणून घेण्यापूर्वी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की आजचं सोल्युशन अत्यंत महत्वाचे. ज्या कास्तकार बांधवाला, ज्या कुक्कुटपालक बांधवाला आपल्या शेडमधून, शेडच्या आसपास व आपल्या एरियातून सापांचा नायनाट करायचा असेल, त्याला न मारता, तर मित्रांनो असा उपाय सांगणार आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता साप तुम्हाला त्या ठिकाणी नजरे सुद्धा पडणार नाही. तर मग असा कोणता उपाय की ज्या वा-, उपायाचा वापर केल्यानं साप हा शंभर टक्के निघून जाईल, त्या ठिकाणी दूर जाईल. तर मित्रांनो, या उपायाची सविस्तर माहिती देणारे म्हणून व्हिडिओला कुठे स्किप करू नका, एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करून आपल्या प्रश्नाचं उत्तर देणार, आपल्या अडचणीचं सोल्युशन काढणार. पण या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो की Risingstar parbhaniने एक जबरदस्त मोहीम हातात घेतली.
ज्या मोहिमेअंतर्गत आता आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत. आणि लक्षात घ्या मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंत कुक्कुटपालक बांधवांना आजपर्यंत सांगणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत मी आणि माझी टीम आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणार, आपल्याला सांगणार, समजावणार, शिकवणार. ज्यामुळे मित्रांनो या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कोणताही असणारा बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य या ठिकाणी शंभर टक्के प्राप्त करू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. मग आम्ही मदत कशा पद्धतीने करतो तर लक्षात घ्या मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे त्याच्यामध्ये गावरान कोंबडीचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण सहकार्य केलं जाईल. पर्यायानं तुमच्या गावरान कोंबडीचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून दिला जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी व आपले गावरान पिल्ले यांच्यासाठी शेड कसा बनवावा, कोणत्या दिशेला असावा, त्याचबरोबर मित्रांनो कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेमध्ये आपण शेड कशा पद्धतीने ऍडजस्ट करावा की ज्याच्यामध्ये कमी जागेत जास्त कोंबड्या, कमी जागेत जास्त पिल्ले बसतील. त्याचबरोबर मित्रांनो गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून गावरान कोंबडीचं व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याचं मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी असणारी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनवरून जास्तीत जास्त पिल्ले कशी काढायची व काढलेल्या पिल्लांचं संगोपन कसं करायचं, त्यांची ब्रुडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी तुम्हाला संपूर्ण सपोर्ट केला जाईल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आपण देखील आमच्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग हा क्रमांक तुम्हाला मिळाला की या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं तर मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपल्याला मिळणार की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो त्वरा करा, तात्काळ या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा, गरिबी हटवा आणि श्रीमंतीला आमंत्रित करा. लक्ष्मी दारात उभी आहे, जर या लक्ष्मीला घरात प्रवेश करू द्यायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर चला मित्रांनो, ताटकळत बसलेल्या माझ्या कुक्कुटपालक बांधवांसाठी आनंदाची वार्ता की तुमच्या शेडमध्ये, शेडच्या बाहेर, शेडच्या आसपास जो नजरेस पडणारा साप आहे, कोबरा आहे, नाग आहे, याची भीती तुम्हाला वाटते तर याला दूर कसं करायचं? लक्षात घ्या मित्रांनो, ही भीती त्या ठिकाणी फार मोठी आहे. लक्षात घ्या मित्रांनो, कधी कधी जीवावर बेतू शकते, मधून त्या ठिकाणी ताण सुद्धा येतो. आता तुम्हाला किती फुशारक्या मारली तर मला काही सापाची भीती वाटत नाही, मला काही नागाची भीती वाटत नाही, पण त्या किंग कोबरानं जेव्हा फणा काढला तवा ना अंगाच्या लाह्या लाह्या होतात मित्रांनो, घाम कुठून कुठं निघते काही कळतच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मी भारी म्हणण्यात काही मजा नाही. तर आता उपायाचा विचार करूयात मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या, सापाचा शंभर टक्के बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जुने जाणते लोक मोठ्या प्रमाणावरती आपल्या आसपास जे ते गवती चहाची लागवड करायचे. लक्षात घ्या मित्रांनो, गवती चहामध्ये असणारा जो उग्र वास आहे तो सापांना कधीही सहन होत नाही. म्हणून जर आपण आपल्या शेडच्या आसपासच्या एरियामध्ये गवती चहाची लागवड केली तर मित्रांनो याच्या माध्यमातून जो उग्र वास आहे त्या उग्र वासामुळे साप तिथं टिकू शकत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, याचं उदाहरण म्हणून तुम्ही असं करू शकता की गवती चहाची लागवड करायची आणि एक साप मित्रांनो आणायचा, तो साप जो आहे तो सर्पमित्राच्या हातानं त्या असणाऱ्या गवती चहाच्या म्हणजे लेमन ग्रासपाशी सोडायचा. लेमन ग्रास म्हणजे गवती चहापाशी एकदा जर तुम्ही हा साप सोडला तर मित्रांनो तो एवढा तडफडतो, एवढा तडफडतो, त्याला तडफवणं आपलं काम नाही, त्याला त्रास देणं आपला उद्देश नाही, त्याला वेदना व्हाव्यात आपली इच्छा नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो की हा जो साप आहे तो हळूहळू हळू त्या असणाऱ्या स्मेल पासून दूर जातो मित्रांनो. थोडा तो अडखळतो, थोडा तो तडफडतो, पण जसा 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 त्याला वेग प्राप्त होतो तर क्षणार्धात तो तिथून गायब होतो. लक्षात घ्या मित्रांनो, एवढा जबरदस्त उपाय की ज्याच्यासाठी रोजचा खर्च नाही, ज्याच्यासाठी रोजचा ताण नाही, ज्याच्यासाठी रोजचं टेन्शन नाही. गवती चहा आणा, लेमन ग्रास आणा मित्रांनो, आणि सापाला शंभर टक्के दूर पळवा, एवढंच लक्षात ठेवा. मग लेमन ग्रास जर आसपासच्या एरियामध्ये लावली तर तुम्हाला साप नजरेस सुद्धा पडणार नाही. हा छोटासा उपाय. आता तुम्ही म्हणाल सर ही लेमन ग्रास कुठं मिळणार, तर लक्षात घ्या लेमन ग्रास आपल्या आसपास बघा, आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा इतर ग्रुपमध्ये टाकून बघा, तुम्हाला लेमन ग्रास उपलब्ध होऊन जाईल. आणि ज्यांना लेमन ग्रास कुठं मिळते हा प्रश्न आहे तर त्यांनी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करावा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, चला हा आपल्याच्यानं उपाय होऊ शकत नाही असं वाटणाऱ्या कास्तकार बांधवांना, कुक्कुटपालक बांधवांना दुसरा उपाय बघा मित्रांनो, बैल जे असतात तर बैलाचे शिंगा असतात, शिंगांना आपण साळतो तर त्यातून शिंगट तयार होते. तर हे शिंगट घ्यायचं मित्रांनो, हे घेतलेलं जे शिंगट आहे मित्रांनो, ह्या शिंगटाला जर तुम्ही रोज संध्याकाळी म्हणजे बैलाच्या शिंगाला जर रोज संध्याकाळी त्या ठिकाणी जाळत राहिले तर मित्रांनो त्याच्या माध्यमातून जो धूर तयार होतो त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो उग्रवास तयार होतो त्या उग्रवासामुळे तिथं त्या ठिकाणी साप थांबू शकत नाही, कारण सापाचा आणि उग्रवासाचा छत्तीसचा आकडा आहे.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, लेमन ग्रास काय आणि बैलाच्या शिंगातील साळलेलं शिंगट काय, दोन्हीचा वापर केल्यानं या उग्रवासानं मित्रांनो तिथं साप टिकू शकत नाही, कोबरा टिकू शकत नाही, भीती बाळगू नका. त्यानंतर मित्रांनो जर शिंगट पण उपलब्ध होईल, हे तर उपलब्ध होते कुठं बी, काय टेन्शन नाही, तर रोज रात्री जाळायचं मित्रांनो, टेन्शनच राहत नाही. तिसरा उपाय म्हणजे मित्रांनो थिमेट. आता थिमेट हा शब्द मला वाटते बऱ्यापैकी कास्तकार बांधवांना माहिती आहे. जर माहित नसेल तर कृषी केंद्रावरती जा मोंड्यामध्ये, तिथं थिमेट मिळून जाते. हे थिमेट जवळपास एक साठ सत्तर ऐंशी रुपये किलोच्या आसपास मिळते. आपण आपल्या शेडच्या चहू बाजूनी ना आपल्या आसपासच्या परिसरात चहू बाजूनी जर मित्रांनो थिमेट टाकलं तर या थिमेटमध्ये सुद्धा उग्रवास आणि या उग्रवासामुळे साप तिथं टिकत नाही, नाग तिथं टिकत नाही, किंग कोबरा तिथं टिकत नाही. म्हणून तुमची भीती शंभर टक्के नायनाट करण्यासाठी हे तीन उपाय आहेत मित्रांनो. थोडं थोडं थिमेट टाकणं महत्वाचं आहे. थिमेटच्या वासानं तिथं कसल्याही प्रकारचा साप, नाग, सळी काही टिकत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, एक तर लेमन ग्रास लावून शंभर टक्के ताणच मिटवा, नसल जमत तर बैलाचं मिळणारं शिंगट रोज संध्याकाळी सात आठच्या दरम्यान त्या ठिकाणी जाळा. हे पण जमत नसलं तर थिमेट आपल्या शेडच्या आसपास आणि आपल्या आसपासच्या परिसरात टाका. उग्रवासामुळे कसल्याही प्रकारचा साप इथं येणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, यातून आणखीन एक काम होणार, कारण तुम्हाला माहिती आहे सापाचा मुख्य शत्रू कोण आहे? मुंगूस. सर्पा मुंगसाचा दावा आपण म्हणतो तशा पद्धतीची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, सापाचा बंदोबस्त केला की आपोआप मित्रांनो मुंगसाचा इथं बंदोबस्त होणार. जर साप आला नाही तर मुंगूस येणार नाही, मुंगूस आला नाही तर साप सुद्धा आपल्या कोंबड्यांना आणि पिल्ल्यांना त्रास देणार नाही आणि मुंगूस सुद्धा कोंबड्यांना आणि पिल्ल्यांना त्रास देणार नाही. यामुळं म्हणतात मित्रांनो आम के आमन गुटलियो के दाम. याला म्हणतात मित्रांनो एका दगडात दोन निशाणे, साप पण गायब, मुंगूस पण गायब, डोक्याला ताण नाही. तर मित्रांनो भीती कधीच बाळगायची नाही. जेव्हा एक समस्या निर्माण होते त्या समस्याला सोडवण्यासाठी शंभर उपाय असतात, पण या उपायाला देणाऱ्या व्यक्तीच्या सानिध्यात जा मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन निघेल. मित्रांनो या असणाऱ्या छोट्या छोट्या उपायाचा विनियोग मी माझ्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशन मध्ये करत असतो. त्यामुळे माझ्यासोबत जोडल्या गेलेला बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त करत आहेत. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून खरंच लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये या ठिकाणी सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं असेल व आमचं मार्गदर्शन मिळून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील.
मग मित्रांनो तुम्ही एवढी माहिती पाठवली की लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवा, स्क्रीनशॉट पाठवायचं मित्रांनो, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल की ज्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही कसल्याही प्रकारे वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो आजची ही माहिती की ज्याच्यात तुमच्या मनातील सगळी भीती, सगळी शंका, सगळी अडचण, सगळ्या समस्या दूर झाल्या का नाही? तुम्हाला भीती वाटत होती ना सापाची, तुम्हाला भीती वाटत होती ना किंग कोबराची, तुम्हाला भीती वाटत होती ना नागाची, अजिबात टेन्शन घेऊ नका. लेमन ग्रास म्हणजे गवती चहा लावा, नाही तर बैलाचं शिंगड जाळा, नाही तर मित्रांनो त्या ठिकाणी थिमेट टाका. जो उपाय तुम्हाला पचतो, रुचतो, सोपा वाटतो त्याचा वापर करा. जर या उपायांचा वापर केला तर तुम्हाला सांगतो पुढच्या चारच दिवसात तुमच्या असणाऱ्या फार्मवरची ही समस्या शंभर टक्के निकाली निघणार. तर मित्रांनो अशीच माहिती तुम्हाला वारंवार आम्ही देत राहणार, त्यामुळे लक्षात ठेवा, आवर्जून पाहत राहा आवडतं YouTube channel Risingstar Parbhani. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुमच्या मनात कुक्कुटपालनाबद्दल कोणतीही समस्या असली तर या समस्येचं निदान व सोल्युशन प्राप्त करण्यासाठी तुम्ही मित्रांनो तुमच्या समस्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, नाही तर तुम्ही एक काम करू शकता, व्हॉट्सअपला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट समस्या टाईप करून पाठवून द्या. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन देईल. सोबतच मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं पाठवले की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुमची चिंता, तुमचं टेन्शन, तुमची अडचणी मार्केटिंगची शंभर टक्के दूर होऊन जाईल. तर मित्रांनो आजचा हा होता व्हिडिओ की सापाचा कसा करायचा बंदोबस्त, की सापाला न मारता, सापाला कसल्याही प्रकारचा त्रास न देता, त्यालाही त्रास नाही, आपल्याला त्रास नाही, तो पण सुखी, आपण पण सुखी. तर अशा परिस्थितीत मित्रांनो सापांचा बंदोबस्त कसा करायचा व सापामुळे मुंगसाचा बंदोबस्त कसा होणार याबद्दल दिली गेलेली आजची ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो, त्यामुळे लाईक करा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, त्यामुळे जास्तीत जास्त माझ्या सामान्य कास्तकार बांधवापर्यंत, कुक्कुटपालक बांधवापर्यंत व्हिडिओ या ठिकाणी पाठवा. व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.